दिवाळीला सर्वच पदार्थ आपण गोडधोड करत असतो. या गोडधोड पदार्थांसोबत अशी कुरकुरीत आणि लसुणी शेव आज आपण बनवणार आहोत. ही लसुणी आणि चटपटीत शेव बनवायला अगदी दहा मिनिटाचा कालावधी लागतो. काही पूर्वतयारी करायची गरज भासत नाही. ही लसुणी शेव अगदी चटपटीत लागते. ही शेव बनवण्यासाठी आपल्याला सोप्या पद्धतीने योग्य प्रमाणात कशी बनवायची ते आज आपण बघणार आहोत. तर पटकन रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मनीषा पाटील रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण चटपटीत आणि तिखट लसुणी शेव कशी बनवायची ते बघणार आहोत. तर इथे मी बेसन पीठ घेतलेलं आहे. हे अर्धा किलो बेसन पीठ आहे. हे मी विकत आणलेलं आहे. आता आपण हे चाळणीने चाळून घेऊया, जेणेकरून या पिठात काही गाठी असतील तर त्या मुडून जातील. हे पीठ आपल्याला आधी चाळणीने चाळून घ्यायचं आहे. इथे मी पीठ चाळणीने चाळून घेतलेलं आहे. हे पीठ चाळून घेतल्यामुळे आपलं पीठ असं भुरभुरीत छान तयार होतं आणि पीठ मळायला आपल्याला छान सैलसर मळता येतं. आता या वाटीने हे पीठ बरोबर तीन वाट्या पीठ भरलं होतं, तर यातून मी अर्धी वाटी बेसन पीठ काढून घेतलेलं आहे. तर आपलं हे बेसन पीठ अडीच वाट्या झालेलं आहे. त्यात मी अर्धी वाटी आपली शेव छान कुरकुरीत येण्यासाठी तांदळाचं पीठ घालते. हे पीठ देखील आपण चाळणीने चाळून घेऊया. आता आपण यात काही मसाले ॲड करणार आहोत. तर इथे मी एक चमचा लाल तिखट घेतलंय, पाव चमचा हिंग, पाव चमचा हळद आणि चवीनुसार मीठ घेतलंय. हे सुके मसाले आपण आता या पिठात घालूया. हे सर्व जिन्नस मिक्स करून घेऊया. या पिठात आपण तांदळाचं पीठ ॲड केल्यामुळे आपली शेव खूप कमी तेलकट आणि कुरकुरीत अशी तयार होणार आहे. आता आपण ही शेव चटपटीत बनवण्यासाठी इथे मिक्सरच्या भांड्यात एक चमचा ओवा, मोठा चमचा, एक चमचा जिरे आणि दहा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. आता आपण या मिक्सरमधून पाणी न घालता वाटून घेऊया. इथे आपण पाणी न घालता असं वाटून घेतलेलं आहे. आता यात थोडंसं पाणी घालून घेऊया. पाणी घालून परत एकदा मिक्सरला आपण फिरून घेऊया, म्हणजे आपल्या शेवचं पीठ मळण्यासाठी छान असं पेस्ट तयार होईल. इथे मी ओवा, जिरं, लसूण हे पाणी घालून वाटून घेतलेलं आहे. आता आपण हे वाटलेलं पाणी या चाळणीने चाळून घेऊया, जेणेकरून शेव पाडत असताना साच्यामध्ये त्याचे जाडसर कण अटकणार नाही. या पद्धतीने आपण चाळणीने चाळून घेऊया. इथे आपलं पाणी गाळलं गेलेलं आहे. तुम्ही हा वरचा चोथा भाजीसाठी किंवा थालीपीठ बनवण्यासाठी वापरू शकता. आता आपल्याला या बेसन पिठात तेलाचं मोहन घालायचं आहे. तर इथे मी पोहे खायच्या चमच्याने चार चमचे तेल घेतलेलं आहे. हे तेल मी कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. आता हे तेल पिठात घालूया. सुरुवातीला गरम असल्याने चमच्याने मिक्स करून घेऊया. थोडं गार झालं की मग हाताने चांगलं चोळून घेऊया.
आता आपल्याला हे तेलाचं मोहन पिठाच्या प्रत्येक कणाला असं चोळून घ्यायचं आहे. इथे मी तेलाचं मोहन पिठाला चांगलं चोळून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता अशी मूठ वाळली की असा मुटका तयार झाला पाहिजे, म्हणजे आपलं तेलाचं मोहन अगदी बरोबर झालेलं आहे. आता आपण हे लसूण, जिरं, ओवा वाटलेलं पाणी या पिठात घालूया आणि थोडं सैलसर असं पीठ मळून घेऊया. सुरुवातीला थोडं थोडंच पाणी घालायचं आहे. तुम्ही बघू शकता साधारण या पद्धतीत आपल्याला हे पीठ सैलसर असं मळून घ्यायचं आहे. चमच्यामध्ये घेतल्यावर असं पटकन पडत नाही. आपल्याला साच्यात घातल्यावर पटकन अशी शेव पाडता येईल. आता आपण साच्याला तेल लावून घेऊया. इथे माझ्याकडे हा साचा आहे, याला मी थोडं तेल लावून घेते. आता ही मध्यम आकाराची चाळणी आहे, ती आता सा साच्याला लावून घेऊया. आता आपण हे बेसन पीठ या साच्यामध्ये चमच्याने घालून घेऊया, जेणेकरून आपला हात भरणार नाही. बेसन पीठ आपल्याला चांगलं दाबून भरायचं आहे, जेणेकरून साच्यामध्ये पोकळी तयार होणार नाही. साच्यामध्ये पोकळी तयार झाली तर आपली शेव एकसारखी पडणार नाही. पीठ भरल्यावर साचा असा टॅप करून घ्यायचा. इथे आपलं तेल कडकडीत असं गरम झालेलं आहे. गॅसची फ्लेम मध्यम करायची आहे. आता आपण शेव पिळून घेऊया. सुरुवातीला बाहेरून अशी फिरवत मध्ये आणायची आहे. शेव कढईत पिळल्यावर लगेच हलवायची नाही, एखाद मिनिटभर चांगली तळू द्यायची. झाऱ्याला थोडी कडक लागली की मग उलटून घ्यायची. शेव आपल्याला मीडियम गॅसवरच तळायची आहे. ती हाय गॅसवर तळली तर ती कलर बदलू शकतो, लाल पडू शकते. आता हिचे बुडबुडे कमी झाले की समजायचं आपली शेव तळली गेलेली आहे. आता आपण ही काढून घेऊया. तुम्ही बघू शकता खूप छान अशी कुरकुरीत शेव तयार झालेली आहे. तेल चांगलं निथळून घ्यायचं आहे. तुम्हाला परत एकदा शेव पिळून दाखवते. शेव पिळत असताना आपल्याला बाहेरून सुरुवात करायची आहे. बाहेरून पिळत आपल्याला मध्ये आणायची आहे. शेव पिळली गेली की गॅस मीडियम करायचा आहे. शेव कढईत पिळल्यावर लगेच हलवायची नाही. थोडे बुडबुडे कमी झाले की मग झाऱ्याने उलटून घ्यायची.
थोडीशी एखाद मिनिटभर चांगली तळून घ्यायची. तुम्ही बघू शकता आपल्या शेवचा कलर खूप छान आलेला आहे. आता आपण ही काढून घेऊया. तेल चांगलं निथळून घ्यायचं आहे. खूप छान अशी कुरकुरीत लसणी शेव आपली तयार झालेली आहे. याच पद्धतीने मी सर्व शेव काढून घेते. याप्रमाणे इथे मी सर्व शेव बनवून घेतलेली आहे. तर काही चटपटीत खायचं असेल तर या दिवाळीला तुम्ही नक्की करून बघा. ही शेव बनवण्यासाठी आपल्याला काही पूर्वतयारी करायची गरज भासत नाही. खूप पटकन होते, अगदी पंधरा मिनिटं पुरेसे होतात. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आपण सोडा किंवा कशाचाही वापर न करता ही शेव अतिशय कुरकुरीत तयार झालेली आहे. तुम्हाला एक तोडून दाखवते मी शेव. तुम्हाला आवाजावरून लक्षात आलंच असेल किती छान अशी कुरकुरीत तयार झालेली आहे आपली शेव. तर या पद्धतीने तुम्ही ही लसुणी शेव नक्की करून बघा. तर आजची रेसिपी कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करा, तुमच्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत जास्तीत जास्त शेअर करा. अशाच छान छान रेसिपीसाठी मनीषा पाटील रेसिपीला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. धन्यवाद.